एकटी राहणारी माणसं ही सर्वांना गर्विष्ठ वाटत असतात, पण एकटी राहणारी सर्वच माणसं ही गर्विष्ठ नसतात. तर त्यांना काही अनुभवच असे मिळालेले असतात की पुन्हा तेच अनुभव सहन करण्याची त्यांची इच्छा नसते. म्हणूनच ते अलिप्त व एकटे राहणे पसंत करतात. सायन्स कितीही पुढे गेले तरीही आपल्याच माणसाने दिलेले घाव आणि जखमा या कधीच कोणत्याही एक्सरेमध्ये किंवा कोणतीही टेस्ट करून कळत नाहीत, कारण ते शरीरावर नाही तर मनावर झालेले असतात. वेळेवर काही गोष्टी जर सोडून दिल्या तर नंतर त्याचा पश्चाताप न होता समाधान वाटतं की जे झालं ते योग्यच झालं. काही माणसं आपल्या बाबतीत भलेही काट्यासारखी वागत असतील, पण आपण मात्र त्या काट्यांकडे दुर्लक्ष करून कसं बहरायचं हे ठरवायचं असतं. आपला आनंद हा कधीच कुणाच्या असल्या किंवा नसण्यावरती अवलंबून ठेवू नका, कारण माणसं स्वतःच सोडून दुसऱ्यांच्या गोष्टीकडे जरा दुर्लक्षच करतात. आपण हे केलं तर लोक काय म्हणतील, आपण ते केलं तर लोक काय म्हणतील, याचा विचार माणूस सतत करत असतो. पण खरं तर लोक हे फक्त तुमच्या परिस्थितीवर हसायला येतात, तुम्हाला पोसायला कधीच येत नाहीत. ध्येयाच्या अर्ध्या वाटेवरून कधीही मागे फिरू नका, कारण मागे फिरल्यानंतरही अर्धा रस्ता पार करावाच लागतो. त्यापेक्षा पुढे गेलं तर किमान प्रयत्न केल्याचा आनंद तरी तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एखादी गोष्ट हरवली तर स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नका, तर हा विचार करा की कदाचित याच्यापेक्षाही चांगलं काहीतरी मी स्वतः मिळवू शकतो, असा विश्वास स्वतःवर ठेवा. जेव्हा नशिबाची साथ मिळत नाही तेव्हा माणूस खचून जातो, पण जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा मेहनत करायला कधी लाजू नका, कारण तुम्ही केलेली मेहनतच तुम्हाला नशिबात नसलेल्या गोष्टीही मिळवून देऊ शकते. चुकणं म्हणजे बिघडणं नव्हे, तर चुकणं म्हणजेच कधीतरी एक प्रकारचं बी घडणंच असतं. कोणत्यातरी गोष्टीत रमून गेल्याशिवाय माणूस सुखाने, समाधानाने, आनंदी राहू शकत नाही. कोण म्हणतं की देव दिसत नाही? देवच तर दिसतो जेव्हा आपल्याला अडचणीच्या वेळी दुसरा कोणता मार्ग दिसत नाही तेव्हा. लोक काय म्हणतील म्हणून करायचं असतं वेगळं, पण काहीतरी वेगळंच करून बसतो. दुसऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे जगता जगता आपण आपलं अस्तित्व कुठेतरी विसरून बसतो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.